नमस्कार मित्रांनो, आजची लेटेस्ट न्यूज सुरुवातीला सांगून देतो मित्रांनो. केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयानं इंदोर मनमाड मार्गाला मंजुरी दिली आहे. मित्रांनो, इंदोर मनमाड मार्ग जे आहे त्याची आता आपण सविस्तर माहिती घेऊया. या मार्गासाठी सामान्य जनता, लोकप्रतिनिधी, इंदोर मनमाड रेल्वे संघर्ष समिती या सर्वांना संघर्ष केला मित्रांनो, तेव्हा कुठे जाऊन हे मार्ग आता मंजूर झालेला आहे. परंतु एक महत्त्वाची नोंद इथे घेण्यालायक आहे मित्रांनो, 2017ला सुद्धा या मार्गाला मंजुरी मिळाली होती, पण आता आपल्या महाराष्ट्रात येत्या 3-4 महिन्यातनी निवडणूक आहे, तर हे त्याच्यासाठी तर नव्हे चॉकलेट आपलं. जर याचं काम जमिनीवर आलं म्हणजे काम चालू झालं जमिनीवर, ते हे चॉकलेट नाही मित्रांनो. आणि जर हे काम चालू झालं नाही म्हणजे कागदपत्रे जर पास होत राहिलं हे असं, तर हे चॉकलेट होय आपल्या निवडणुकीसाठी, असं समजायला जागा आहे. 2020ला या मार्गाला 1000 करोड रुपये मिळाले होते मित्रांनो. 2018मध्ये रेल्वे मंत्रालय, मध्य प्रदेश सरकार, महाराष्ट्र सरकार, जहाजराणी मंत्रालय आणि जवाहर पोर्ट यांच्यातनी MOU sign झाले होते आणि त्यांनी मिळून पोर्ट कॉर्पोरेशन बनवलं होतं मित्रांनो. आणि त्याच पोर्ट रेल कनेक्टिव्हिटी कॉर्पोरेशनद्वारा हे काम होणार आहे मित्रांनो. 176 किलोमीटर मध्य प्रदेश आणि 186 किलोमीटर महाराष्ट्रातून हे मार्ग जाणार आहे. पहिल्या टप्प्यातलं काम आहे मित्रांनो dhude nardana, ते चालू झालेलं आहे. आणि हे बाकीचे उर्वरित जे काम आहे हे दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात यांचं कंप्लीट करण्याचा उद्देश आहे येत्या 4 ते 5 वर्षात. या मार्गाची पूर्ण लांबी 365 किलोमीटर आहे मित्रांनो. त्याच्यातनी 50-55 किलोमीटरचं आपलं बोरविहीर ते नरडाणा काम चालू झालेलं आहे. ते मायनस केलं तर 309 किलोमीटरचं काम आले. आत्ता मंजुरी म्हणजे 2 सप्टेंबर 2024ला केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयानं मंजुरी दिलेली आहे. हा मार्ग इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. परंतु ट्रॅव्हलर्स म्हणजे बस आणि ट्रान्सपोर्टवाल्याच्या दबावामुळं हे मार्ग थोडासा रखडला होता असा आरोप होत होते, कारण की ट्रॅव्हल्सवाल्यांची कमाई कोटीच्या घरात होती, आत्ताही आहे. हे झाले आरोप मित्रांनो. आता आरोपले काही जागा नाही मित्रांनो.
या मार्गाचा मुख्य उद्दिष्ट मित्रांनो JNPT म्हणजे जवाहर नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि इंदोरला फास्ट कनेक्टिव्हिटी मिळवण्यासाठी आहे. मुंबई ते इंदोर या नवीन मार्गामुळे मुंबई ते इंदोर 170 किलोमीटरने अंतर कमी होणार आहे मित्रांनो. या मार्गासाठी JNPT 55%, Maharashtra government 15%, MP government 15%, shipping corporation 15% असा खर्च उचलणार आहे. या मार्गामुळे महाराष्ट्रातले 2 जिल्हे धुळे आणि नाशिक आणि मध्य प्रदेशातले 4 जिल्ह्यांना फायदा होणार आहे मित्रांनो. 20 किलोमीटरचे 9 बोगदे राहणार आहे या मार्गावर. 300 लहान मोठे ब्रिज राहणार आहे. हा मार्ग डबल लाईनचा राहणार आहे मित्रांनो. ब्रॉडगेज मार्ग राहणार आहे. पूर्ण इलेक्ट्रॉनिकचा मार्ग राहणार आहे, इलेक्ट्रिक. या मार्गाचा अंदाजित खर्च काढलेला आहे मित्रांनो 18,036 करोड रुपये. या मार्गावर 34 संभावित रेल्वे स्टेशन राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे होते आजचे अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचे काही विचार असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया पुढील अपडेटमध्ये.